दिगंबराय बाधता अवधूताय बा
दिगंबरायै बाधिता अवधूतायै बा
दिगंबराय बाधता अवधूताय बा
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा
दिगंबराय बाधता अवधूताय बा
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा
दिगंबराय बाधता अवधूताय बा
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा
दिगंबराय बाधता अवधूताय बा।
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा।
सद्गुरु महाराज की जय.
जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकम् इति मिचलं सर्वादि साक्षिभूतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
सुखदं केवल द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं
नित्यशोधं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुब्रह्म नमामि.
नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुचे गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
ध्यानमलं गुरुमूर्ती गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि नादिचय गुरुप्रं दैवतं गुरुप्रं ब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक मने सिद्धासे पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणी आम्हासे निरोपावे दातारा.
तर हे गुरुचरित्र जे पुसत आहेत नामधारक आणि सिद्ध स्वामी सांगत आहेत. स्वामी म्हणले पुढची कथा कशी झाली ते विस्तारपूर्वक सांगा म्हणजे.
शिष्य वचन परिसोनी सांगते झाले सिद्ध मुनी एके वत्सा नामकरणी गुरुचरित्र अभिनव.
आपल्या शिष्याचे मग पुसलेल्या प्रश्न ऐकून सांगते सद्गुरू त्याला सांगू लागले त्यांनी जे पुढची जे कथा आहे.
ऐसा त्रिविक्रम महामुनी जो का होता कुमसी स्थानी निंदा करी आपुले म्हणे दांभिक संन्यासी हा म्हणते.
आता त्या ठिकाणी त्रिविक्रम मुनी होता कुंभिक, आणि तो दांभिक होता, अभिमानी गर्विष्ठ होता. तीन वेदाचं ज्ञान झालं होतं, त्याला वाटलं लागलं की माझ्यासारखा दुसरा पंडित शहाणा कोणी नाही.
म्हणून दुसरा त्याला सद्गुरूची निंदा करू लागला. सद्गुरूची कीर्ती जगभर पसरली आणि सद्गुरूची रोजच्या रोज कीर्ती होऊ लागली. त्याला हे ऐकू नाही गेली, त्याला वाटू लागलं मजा मी सर्वात शहाणा असं त्याला अभिमान आला त्याला.
ज्ञानवंत श्री गुरुमूर्ती विश्वाच्या मनीचे ओळखती नरा नराधिपाशी सांगते निंदा करीतो म्हणून.
माझा त्या ठिकाणी की ज्ञान सद्गुरू काय आहे तर सगळ्या जगामध्ये विश्वामध्ये कोणाच्या अंतःकरणात काय चालू आहे विचार हे सर्व सद्गुरूला कळते. सद्गुरूला काय न जा न जाणते नाहीत, सर्वज्ञ आहेत ते. यानं निंदा करालेले सद्गुरूला समजत.
श्री गुरु म्हणती तये वेळी निघावे आजची तात्काळी श्री विक्रम भारती जवळे जाणे असे कुम कुमशिशिया.
कुमशी गाव होतं, विक्रम भारती म्हणून होता तो, आणि त्या विक्रम भारतीकडे आज जावं लागते. आणि ह्या त्यांचे जे रोजचे रोज गुरुविषयीची जो तिरस्कारिक निंदा चालू होती आणि त्याच्या इलाज करण्यासाठी सद्गुरू निघाले.
ऐकोने राजा संतोषला नाना अलंकार करिता झाला. हस्ती असो पायदळा श्रांग श्रांगारिले ते वेळिया.
मग राजाला सांगितलं, राजानं लगेच सद्गुरूला जाण्याची सोय केली. हाती केले, हातीला संगार केले, वरी अंबार केली, सैन्य केली, नाना प्रकारचे हाती घोडे सवार संघ सैन्य सोबत देऊन लवाजम्यासहित सद्गुरू त्या ठिकाणी रवाना व्हायचे.
त्याला भेटायला समारंभ केला थोरू आंधोळी कात बैसवी श्री गुरु नाना परी वाजंत्रे वाजवी गीत वाद्यासहित देखा.
सद्गुरूला हातीमध्ये वरी अंबारीमध्ये बसवलं, नाना प्रकारचं गीत वाद्य गाजत वाजत मोठ्या थाटामध्ये त्या त्रिविक्रम भारतीच्या गावाला तो निघाले.
ऐसे परे श्री गुरु मूर्ती तया कुमसी ग्रामाशी जाती श्री विक्रम महायते करिता होता करीत होता मानस पूजा.
मग आता त्या कुमशी गाव होतं, त्याचं नाव कुमशी.
कुमसी गावाचं नाव.
त्या कुमशी गावामध्ये त्रिविक्रम मानस पूजा करत बसला होता आणि हे गेले त्या ठिकाणी.
मानस पूजा नर हरीशे नित्य करी भावेशी धीर नरे तया दिवसे मानसी मूर्ती नर केसरी शिया.
माझा ते मानस पूजा आपल्या मनामध्ये मानसिकतेमध्ये ध्यान करत होता सूक्ष्म, की प्रभूचा ध्यान मनामध्ये कोणता ध्यान, त्यांना आपलं असं गंध अक्षदा फुलं दीप फुलं आदी माळ अशा प्रकाराचं पूजन नव्हतं त्याचं. त्याचं मना ध्यान करत गेला सद्गुरूच्या मूर्तीचं मानस पूजा. मग ध्यान करते वेळेस त्याच्या मनामध्ये ते ज्या देवाचं ध्यान करत होता त्या देवाची मूर्ती काय स्थिर ते होईना गेली त्याला.
चिंता करे मने येते का पानये मूर्ती चित्ती, व्रता झाले तप सामर्थ्ये काय करणे म्हणतसी.
मनामध्ये चिंता करू लागला, म्हणजे मूर्ती का ध्यानाला येत नाही? आता मानस ध्यान करू लागला, प्रत्यक्ष मूर्ती परमेश्वराची आपल्या डोळ्यासमोर दिसली पाहिजे तर ते मानस ध्यान उपयोगाचं आहे. मग आता मानस ध्यान करते वेळेस एवढे तप केलं म्हणला मी आतापर्यंत, म्हणला माझं तप सामर्थ्य वाया गेले की काय म्हणला, अजून सद्गुरूची मूर्ती माझ्या लक्षाला येत नाही.
बहुत काळ आराधिले का पानरसिंह उपेक्षिले, तप फळ व्रथा गेले म्हणून चिंती मनाती.
इतक्या दिवसापासून नरसिंहाचं भजन करतो मला आणि नरसिंह स्वामीचं मी भजन स्मरण करतो आणि नरसिंहाची मूर्तीचं मी मानस पूजन करतो, पण आज का मूर्ती मला ते माझ्या नजरेला आणि साक्षाला अंतकरणाच्या ठिकाणी मला का मूर्ती ध्यानाला येत नाही? आज ते त्रिविक्रम म्हणू लागला.
तितुके होता अवसरे श्री गुरु ते देखिले दुरी, येत होते नदी तीरे मानस पूजेचे मूर्ती रूपी.
आता त्या ठिकाणी पाहिलं तर हा मानस रूपाने ध्यान करायलाय, तर सद्गुरू नदीच्या पलीकडून यायले ते सद्गुरूचीच मूर्ती याला दिसू लागली, पण नरसिंहाची मूर्ती याला काही दिसणार गेली. दिसू लागली ते फक्त सद्गुरूची मूर्ती आहे दत्तात्रय प्रभूची, ती यायला दिसायला सर्व याला, परंतु ते त्यानं जो त्या मूर्तीत ध्यान करत होता नरसिंहाच्या ते काही याला दिसणार गेली.
सर्व दळ दंडधारी तयात एक रूप नरहारी, भारती देखोनी विस्मय करे नमन करे निघाला.
सर्व दळ दंडधारी म्हणजे हातामध्ये प्रत्येकाच्या काहीतरी शस्त्र भाला काठी आहे, राजसैन्य होतं सोबत, आणि त्याच्यामध्ये एक नरसिंह नरहरी म्हणजे ईश्वराचं रूप अंबारीमध्ये बसलं, एक त्याला दिसू लागलं सद्गुरूचं रूप.
साष्टांगे नमोने जाऊन लागे श्री गुरुचरणी, सर्वची रूपे झाला प्राणी दंडधारी ती रूपे.
माझा सर्वच रूप दाखिले, त्याला त्या नरसिंहाचं स्वरूप दाखिलं दत्त महाराजांना, दंडधारी दत्तात्रय प्रभूचंही रूप दाखवलं. मग आता ह्याला याच्या मानस ध्यानामध्ये ते आल्याच्या नंतर साष्टांग नमस्कार यानं जाऊन त्या ठिकाणी घातला.
समस्त रूप एके परे दिसताती दंडधारी, कोण लघु कोण थोरे न कळे तया त्रिविक्रमा.
त्या त्रिविक्रमाला काही कळना गेलं, सर्वच दंडधारी आहेत. पहावं तिकडं नरसिंहाचं ध्यान केला ते दंडधारी दिसायलाय. जे ज्या देवतेचं जे जे ध्यान केलं त्यात त्याला सर्व एक सर्व सगळीकडे सर्व सारखे एक रूप दिसू लागले त्याला.
सैन्याचे दुसरे काय माणसं सगळे तसे तसेच सैन्य दुसरं तसंच.
हा, सर्वेच दिसू लागले त्याला दंडधारी, जे ध्यान केलं ते त्याला दंडधारी दिसू लागले.
भ्रमित झाला ते वेळे पूर्ण रूपे लागे चरण कमळे, ब्रह्मा विष्णू चंद्रमोळे त्रिमूर्ती तुझी जगद्गुरु.
भ्रमिष्ठ होऊन गेला.
त्याच्या बुद्धीला विवेक काही सूचना गेला काय करावे. मग आता ब्रह्मा विष्णू महेश्वराचं तिन्ही रूप एक श्री दत्तात्रय प्रभू तूच आहेस असं त्या ठिकाणी त्याला मग भासू लागलं.
न कळे तुझे स्वरूप ज्ञान अविद्या माया विष्णून निज स्वरूप होऊन कृपा करणे स्वामी.
माता देवा म्हणले मी अविद्येने आणि मायेमध्ये पडून गुंतून तुझं जे स्वरूप आहे ते मला काय ओळखू येत नाही म्हणले. या माया मोहामध्ये गुंतल्यामुळं तू सर्व काय करता देवा, माझे आता निजरूप मला दाखव आणि या माया मोहातून काढून मला कृपा कर अशी विनंती करू लागला.
तुझे स्वरूप अवलोकिता अवश्य अशक्य आम्हा गुरुनाथा चर्म चक्षु करोनी आता पाहून शिके म्हणतशी.
तुझं स्वरूप पाहणं आम्हाला अशक्य आहे म्हणले महाराज. या चर्मदृष्टीने तर तुमचं रूप आम्ही पाहू शकत नाही. आता तुम्ही कृपा केलं तरच तुमचं रूप आम्हाला दिसेल, नाहीतर दिसणार नाही असं ते त्रिविक्रम भारती त्यावेळेस ते देवाचं ध्यान करू लागले.
तू व्यापक सर्वाभूते नरसिंह मूर्ती झालासी येते नरसिंह सरस्वती समस्त येते एक रूप.
आता त्या ठिकाणी तू म्हणले देवा सर्व रूप तुम्हीच धरत आहात, धरलेले आहात, नटलेले आहात म्हणले. नरसिंह स्वरूप बी तुम्हीच आहात, नरसिंह सरस्वती येथे म्हणले दत्तात्रय मूर्ती हे तिन्ही स्वरूप तुम्ही धारण केले आहात आणि तिन्ही स्वरूप तुमचे एकच होतं असं त्यावेळेस त्याला वाटू लागलं.
कवना ते नमो आपण कवना पुढे दाऊ करुणा त्रयमूर्ती तुझी ओळखे खुन निज रूपे व्हावे स्वामी.
आता कोणापाशी स्तवन करू, कोण्या मूर्तीचं ध्यान करू म्हणले. मग नरसिंह तूच वस म्हणले, सरस्वती तूच वस आणि दत्तात्रय प्रभू बी तूच वस, ब्रह्मा विष्णू महादेव तुम्हीच आहात. मग या ठिकाणी म्हणले आता एकच रूप आहे तुमचं, सर्वाचं एक रूप आहे तुमचं, म्हणून देवाला नमस्कार करू लागला.
तप केले बहुत दिवसे पूजा केली तुझ मानसी आजी आली गा फळासे मूर्ती साक्षांत भेटलासी.
तुझ्यासाठी तप केलो म्हणले, तुझ्यासाठी ध्यान केलो, तुझ्यासाठी व्रत नियम केलो, शास्त्र अभ्यास केलो, त्या तपाचं फळ आज माझ्या फळाला आलं देवा म्हणले.
तू तारक विश्वासे म्हणून भूमी अवतरलासी उद्रावया आम्हासे दावे विश्वरूप चिन्मयी.
आता तू सर्व जगाला तारण्यासाठी, जीवाचा उद्धार करण्यासाठीच या भूमीवर तुमचा अवतार झालेला आहे, तरी आता कृपा करून तुमचा विश्वरूप मला दाखवा अशा प्रकारची विनंती त्रिविक्रम भारती करू लागले.
ऐसे परे श्री गुरुशे स्तुती करीतो तापसी श्री गुरुमूर्ती संतोषी झाले निज मूर्ती एक.
मग आता अशा प्रकारानं तो तपस्वी असणारा त्रिविक्रम भारती सद्गुरूची स्तुती करू लागला मग सद्गुरूंना त्या ठिकाणी जे काय निज रूप आहे, खरं रूप आहे, ते ईश्वर रूप आपलं त्याला दाखवलं.
व्यक्त पाहे ते वेळे दिसू लागले सैन्य सकळी, यामध्ये चंद्रमौळी दिसे श्री गुरु भक्त वरदे.
मग व्यक्त रूपानं म्हणजे प्रगट जवळ जाऊन पाहिला. मग आता मानस ध्यान सोडून दिला आणि मग आपल्या चर्मदृष्टीने त्या स्वतः जाऊन त्या ठिकाणी पाहू लागला व्यक्तिगत जाऊन. तर मग त्या सगळ्या सैन्यामध्ये एक महादेवाचं स्वरूप चंद्रमुळी म्हणजे महादेव शिव शिव स्वरूप एक दत्तात्रय प्रभू त्याला दिसू लागला.
श्री गुरु म्हणते तिशे नित्य आम्हा निंदा करीशी, जंब जंब नाम ऐसे म्हणशी तू मंदमतीने.
अरे म्हणजे आमची नित्य तू निंदा करायलास म्हणजे दांभी काय आहे म्हणजे उगा जगाला झकोनी करायला आहे, कशाचा कशाचं सामर्थ्य आहे, कशाचं काय आहे, आणि उगा आपलं दांभिकता आहे, सगळं दंभ दंभ म्हणून म्हणालास म्हणले, आमची निंदा करायलास म्हणले तो.
या कारणे तुझ पासे आलो तुझ्या भक्तीशी, पूजा करीशी तू मानसे नरसिंह मूर्तीची.
आणि मग आता याच्यासाठी तुझ्याजवळ आलो म्हणले मी, तू मानस पूजा करतोस म्हणले नरसिंह मूर्तीची आणि मानस ध्यान करतोस म्हणून त्या पूजेचं फल तुला आज प्राप्त करून घ्यावं. आणि तुझ्यामध्ये जो काय अहंकार आलेला आहे, जो काय गर्व आलेला आहे, तो भक्ताला बाधक आहे. म्हणून म्हणले आमचं कार्यच आहे, आम्ही जीवाच्या उद्धारासाठी आलो. मग तू भक्तीत मध्ये असून धर्मा धर्मात्मा असून जर अहंकारानं जर नाडला असेल तर मग त्याच्यासाठीच आम्ही आलो म्हणले इथपर्यंत.
दंभ म्हणजे कोणे परी सांगाता सविस्तरी, तुझे मनी वसे हरे तोची तुझ निरोपी देतील.
दंभ म्हणताय काय म्हणे, तुझ्या मनामध्ये हरी म्हणजे विष्णू परमात्माची मूर्ती बसलेली आहे म्हणजे नरसिंह परमात्मा, आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे तुला दुसरं काही नाही. आणि मी माझ्या मी आणि माझा असा मी म्हणायचा जो तुझ्यामध्ये जो दंभ आहे त्याच्यामुळे तुला म्हणजे दुसरी मूर्ती दिसतच नाही म्हणजे, म्हणून तू अशी निंदा करत आहेस, सद्गुरू म्हणू लागले.
एकोणे श्री गुरुचे वचन यतीश्वर करी नमन, क्षमा करी सद्गुरु राणा विद्या स्वरूप आपण एक.
मग आता गुरुचं असं वाक्य ऐकल्याच्या नंतर देवा म्हणले मला क्षमा करा म्हणले, अविद्यायुक्त आम्ही आहो म्हणले, आमच्या अविद्या माया गेली नाही, म्हणून देवा ही आमच्याकडून चूक झाली तर क्षमा करा म्हणले.
तू तारक विश्वासे त्रिमूर्ती अवतार तुझी होशी, मज वेष्टुनी अज्ञानेशे माया रूपे वर्त वर्तवीशी.
मग आता ईश्वराला तारण्यासाठी तू तुम्हीच देवा या ठिकाणी अवतारलात म्हणले, मायाचा वेश धारण करून मायावेशामध्ये आला. अव्यक्त होतात, निर्गुण निराकार होतात, परंतु सगुण स्वरूपामध्ये मायाचा वेश धारण करून देवाच्या उद्धारासाठी भूमीवर अवतारलात देवा तुम्ही म्हणले.
माया मोह अंधकारी बुडालो अविद्या सागरी, न ओळखे परमात्मा निर्धारी दिविदा झालो स्वामिया.
माया मोहाच्या अंधकारामध्ये या अज्ञानामध्ये मी बुडून गेलो देवा, आणि भ्रांतीचा पडदा माझ्या आलेला आहे, म्हणून मूळ स्वरूप तुझं मला दिसत नाही प्रभू म्हणले.
ज्योती स्वरूप तो प्रकाशे स्वामी माते भेटलासे क्षमा करणे सेवकासे उद्धरावे दातारा.
आणि प्रत्यक्ष ज्योती स्वरूप परमात्मा स्वरूप मला तुम्ही भेटला देवा म्हणले, तर मला क्षमा करून माझा उद्धार करा असं तर त्रिविक्रम भारती देवाला विनंती करू लागला.
अविद्या माया समुद्राते होतो स्वामी आपण पोहत न दिसे पहिल पार अंत बुडतसे स्वामी या.
अविद्या माया आणि मोह हा जो याचा भवसागर आहे, हा समुद्र आहे. या अविद्या मायेच्या भवसागरामध्ये मी बुडून गेलो होतो. मला देवा म्हणजे या काटला आणि त्या काटला कुठीकडलाच काट मला दिसत नव्हता. या सागरामध्ये मी बुडून गेलो, मला किनारा माझ्या नजरी पडत नव्हता. तर आज कृपा केलीत देवा, स्वरूप दाखवले तर मला या भवसागरातून तारा अशी विनंती करू लागला.
ज्ञान नौकेत बैसवले करुणा वायू प्रे प्रे प्रेरुणी पहिल थडे निजस्थानी पाववी स्वामी कृपा सिंधू.
माता देवा म्हणजे मला असा या भव समुद्रात मी पडलेला हो, तर ज्ञान नौका करून त्याच्यामध्ये मला बसून करुणेचा वाराला आणून हाणून देवा मला म्हणजे पहिलं तीराला काटला न्या, ज्या ठिकाणावर मिळालो त्या ठिकाणाला मला पोहोचित करा असं ते त्या ठिकाणी मग बोलू लागले.
तुझे कृपा होय जासे त्याची कैसे दुःख दोषी तोची जिंकी कळी काळासे परमार्थी एके होई पा.
देवा तुमची कृपा झाल्याच्या नंतर त्याला का चालत दुःख म्हणे, त्याला दुःख नाही ना नाही काळ सुद्धा त्याला शिवत नाही म्हणे तुझी कृपा झाल्याच्या नंतर.
पूर्वी कथा एको श्रवणे महाभारती विस्तारुणी धाविले रूप अर्जुनाने प्रसन्न होऊनी तयाशी.
आणि आम्ही पूर्वी पुराणामध्ये कथा ऐकली आहे देवा म्हणजे अर्जुनाला विराट स्वरूप तुम्ही दाखविलात म्हणजे विश्वरूप त्याच्या डोळ्याला दाखवलात, तुमचं जे स्वरूप आहे ते हे आम्ही असं पूर्वी कथा ऐकलेल्या आहेत देवा म्हणजे.
तैसे तुम्ही आजे मज दाविले स्वरूप निज अनंत महिमा अनंत महिमा झाले चोज गुरु भक्त वचला गुरुनाथा.
त्याप्रमाणे आज मला झालं देवा म्हणजे प्रत्यक्ष परिस्थितीला आलं. जसं अर्जुनाला देवानं विश्वरूप दाखवलं होतं, हार हार स्वरूपामध्ये सर्वत्र देवच व्यापून भरला होता, त्या पद्धतीचा आज मला प्रचितीला तुम्ही तुमचं स्वरूप मला दाखविलात, सर्वत्र भरून उरलेलं, हे असं त्या ठिकाणी विनंती करू लागला.
जय जय आदि सद्गुरु तू तारक भवसागरू त्रिमूर्तीचा अवतारो नरसिंह सरस्वती.
तू सर्वाचा या भवातून तारणारा नरसिंह सरस्वती श्री दत्तात्रय मूर्ती भवतारक भवतारण असणारा तू जीवाच्या उद्धारासाठी आणल्या देवा माझा नमस्कार असो. अशा प्रकारानं अनेक प्रकारानं स्तुती स्तोत्र करून विनंती करू लागला.
कृतार्थ झालो आजी आपण दर्शन झाले तुझे चरण न करिता सायास प्रयत्न भेटला रत्न चिंतामणी.
देवा म्हणे सायास काही न करता अनायासी मला तुमची भेट झाली आणि मी कृतार्थ झालो, म्हणजे माझा जन्म येऊन सार्थकी लागला. म्हणजे
जसे गंगा सगरावरी कडे भय कडे भवसागरी, जैसा विष्णू विदुरा घरी आला आपण कृपावंती.
जसं की म्हणले एखादी गंगा काटोकाट भरून समुद्रामध्ये जाते आणि जसं काय विदुराच्या घरी श्रीकृष्ण परमात्मा येते त्या पद्धतीचं देवा मला आज झालं. म्हणजे
भक्त वचल तुझे कृते आम्हा दाविली प्रचेती, वर्णावया नाही मते अनंत महिमा जगद्गुरु.
भक्तवचन आहात म्हणले प्रभू, आणि तुम्ही जगत जगत परमा परमात्मा आहात, पण तुमची कृती मी ऐकत होतो, पण आज प्रत्यक्ष मला आज मी अनुभवाला आलं आणि तुम्ही मला दर्शन दिलात देवा म्हणले.
येणे परे श्री गुरुशे करी स्तोत्र बहुवशी, श्री गुरु मूर्ती संतोषे दिदला वरते वीर्य.
अशा प्रकारानं गुरुची स्तुती स्तोत्र केल्याच्या नंतर सद्गुरू त्या ठिकाणी प्रसन्न होऊन त्याला वर दिला.
वर देते त्रिविक्रमासे तुष्टलो तुझ्या भक्तीशे, तुझ सद्गती होईल भरवसे पुनरावर्ती नाही तुझे.
माझा त्या ठिकाणी सद्गुरूंना वर दिला त्रिविक्रम भारतीला, बाबा तुझी भक्ती पाहून मी संतुष्ट झालो, प्रसन्न होऊन तुला वर देत आहे की पुनरा जन्म तुला नाही, आता जन्म मरण तुझं इथून पुढे बंद, जन्म मरण तुझं फुटलं, जन्म मरण पुनरावर्ती जन्माला येणं तुला नाही, असं सद्गुरूने त्याला स्पष्ट सांगून वर दिला.
तुझ लाभेल परमार्थ होईल ईश्वरी एकेता, ऐसे म्हणून सद्गुरु श्री गुरुनाथ निघाले आपुले निजस्थान.
तुला परमार्थ लाभल म्हणले आणि तू सद्गुरु स्वरूपामध्ये एकरूप होऊन जाशील, अशा प्रकारचा आशीर्वाद त्याला देऊन तिथून निघाले सद्गुरु.
वर देवने भारतेशे राविले ते ते कुमशीशे, क्षण लागता प्रियेशे आले मागुती गाणगापुरा.
देवाला वर दिला कुमशी गावामध्ये त्या भारतीला, आणि एक क्षण न लागण्याच्या आधी पुन्हा गाणगापूरला सद्गुरू आले.
सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरु महिमायशी एका, त्रिमूर्ती तोची देखा नर रूपे वर्ततशी.
मग आता त्या ठिकाणी सिद्ध स्वामी नामधारकाला सांगू लागले, अरे बाबा ना नामधारका म्हणले सद्गुरु मूर्ती असा तो ख्याती आहे त्यांची, त्रिमूर्ती दत्तात्रय प्रभू तेच नरसिंह सरस्वती ते दत्तात्रय मूर्ती त्या गाणगापुराच्या ठिकाणी राहत आहे वस्तीला, असं त्याला सांगितलं.
ऐसा परमपुरुष गहन गुरु त्या ते का म्हणती नरू, त्याची पावती यमपुरी सप्त जन्मवरी देखा प्रिया.
असा जो का परात्पर परमेश्वर गहन मूर्ती आहे त्याला जर कोणी मानवी वेश म्हणत असेल तर त्याला यमपुरी काही चुकणार नाही म्हणले त्या नराला.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुची होय गिरिजार म्हणू, वेदशास्त्रे पुराणे बोलताती प्रसिद्धी.
आता या ठिकाणी गुरु गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु सर्व स्वरूप एक आहे. ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप सद्गुरूच आहे. अशा प्रकारची त्या ठिकाणी नामधारक आला सांगू लागले.
या कारणे श्री गुरुचे निश्चयावे त्रिमूर्ती ऐशी, विश्वास माझी या बोलासे दीन भावे गुरुचरणी.
याच्यासाठी त्रिमूर्ती स्वरूप एक सद्गुरू आहे तरी निश्चय समजून भक्तिभावानं भजन करावं, माझ्या बोलावर विश्वास ठेवावं, असं सिद्ध स्वामी नामधारकाला सांगू लागले.
अमृताचे आरवटे घातली आशे गोमटे, ज्ञानी जन भरती घोटे, श्री गुरुचरित्र कामधेनु.
माझं ते अमृत आहे अगोदरच, आणि त्याच्यामध्ये जसं एखादी समजा आणि दुसरा कोणता गोड पदार्थ मिसळला काय मिसळावा, तसं सद्गुरू आहे ते तसं म्हणजे त्याच्यामध्ये आहे बाबा, दुसरं काय त्याच्याविषयी सांगू तुला म्हणजे.
गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारण, भक्तिपूर्वक एकते जन लाभे पुरुषार्थ चतुर्विध.
तर त्या ठिकाणी मग गंगाधराचा जो नंदन म्हणजे सरस्वती असणारा जो नामधारकाला सांगू लागले, सद्गुरूचा महिमा जर आपण भावभक्तीपूर्वक ऐकलो तर आपले सर्व काही म्हणजे पापाचा नाश होऊन आपल्या मनातील इच्छा ते सर्व पूर्ण होतील म्हणजे.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु नरसिंह सरस्वती आख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूप दर्शन नाम चतुर्विंशति अध्याय. गोडा सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती, जय देव जय देव जय आनंद रूपा,
जय देव जय आनंद रूपा गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
सगळा जीवाचा रग साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार, आकार निराकार पराहुन माया चैतन्य रचला संसार, पिंडया ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा
सीतानंद सर्वाचे सार, आकार निराकार पराहुन पर, मूळ माया चैतन्य रचला संसार, इंडिया ब्रह्मांड अवघा विलाकार, जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा रग साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
ठरविता ब्रह्मा माईके सकळ, मिथ्या प्रपंच जैसे आव मृगेळ संसार भ्रांतीचे सगळ, आत्मा राम शरण आत्मा परब्रह्म केवळ.
माईक सगळं मिथ्या प्रपंच जैसे आबाळे, मृगजेळ संसार भ्रांतीचे सगळं, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ, जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा रग साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त
सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय. श्री
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा देता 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 देता.
देता देता देता.